श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? तुम्हाला सर्वांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता श्रावण महिना सुरू झाला. श्रावण महिना हा फार धार्मिक मानला जातो. काल काय ना थोडीशी बिझी असल्यामुळे काही जास्त शूट नाही करता आलं, पण जे काही शूट केलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. काल लेकीला आणण्यासाठी जेव्हा गेली पिक करायला तेव्हा मंदिरातून पण जाऊन आले. आमच्या इथे छोटंसं शंकराचं मंदिर आहे आणि मी बऱ्याचदा तिथे जाते. तर मस्त असं देवाचं दर्शन झालं आणि नंतर मग घरी आल्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. तर इथे मी बटाटे घेतलेत. बटाटे मी आता शिजायला ठेवणार आहे. दोन्ही साईडनं चिरून घेतले, त्यामुळे ते पटकन शिजतात. आणि दुसऱ्या एका टोपामध्ये मी डाळ भिजत ठेवली होती. इथे डाळी आहेत म्हणजे तुरीची, मुगाची आणि मसूरची डाळ एकत्र केली होती आणि ती भिजत ठेवली होती. 1-1.5 तास भिजवली असेल, त्यामुळे ती पटकन शिजते. तुम्ही म्हणाल की कुकर का नाही लावला? कुकरमध्ये होतं पटकन खरं, पण कधी कधी काय होतं, दोन्ही सगळंच एकत्र लावायला गेलं की एक जास्त शिजतं, एक कमी शिजतं, असं पण होतं. आणि घरी आहे ना कुकरपेक्षा जास्त असंच बनवलेलं जास्त आवडतं, म्हणून मग मी कधी कधी वेळ असेल तर असं शिजायला ठेवते आणि एवढा खूप जास्त वेस्ट नाही होत गॅस. तर आज म्हटलं आठवडाभराचं ना वाटण बनवून ठेवूया, आलं लसूण आणि मिरचीचं. तर मी ते बनवायला घेतले इथे आणि खलबत्त्यामध्येच कुटते मी. बऱ्याचदा दाखवलं असेल, मी खलबत्त्यामधलंच वापरते. तर आज थोडं जास्त होतं कारण आठवड्याभराचं बनवून ठेवते आणि ते बनवून ठेवलं ना की आठवड्याभराचं बरंचसं काम हलकं झाल्यासारखं वाटतं. कारण जेव्हा कधी पिवळी भाजी बनवायची असेल, म्हणजे येल्लो, लेकींच्या भाषेमध्ये येल्लो भाजी, येल्लो डाळ असं बनवायची असेल ना, तर ते वाटण पटकन बरं पडतं. आणि काहीही असेल तर ते वाटण टाकल्यानंतर ते पदार्थाची टेस्ट आहे ना थोडी चांगलीच होते. आणि मला खलबत्त्यामधलंच आवडतं म्हणून मी खलबत्त्यामध्येच बारीक करते. मिक्सरमध्ये पण तुम्ही करून ठेवू शकता, त्याच्यात काहीच हे नाही आहे. जर वेळ असेल तर खलबत्ता, नाही तर मिक्सर, आपल्याच कन्व्हिनियन्ससाठी आहे सगळं. <laughs> तरी ते मस्त असं वाटण करत होते आणि तिकडे ते डाळ आणि बटाटे पण छान असे शिजत होते. आणि मला ॲक्च्युली ना गतहारी आणि गटारी अमावस्या याच्याबद्दल जरासं बोलावंसं वाटलं. म्हणजे लहानपणापासून आम्ही पण ऐकतच आलो आहे की गटारी अमावस्या, गटारी अमावस्या, गटारी अमावस्या. आणि गटारी अमावस्या म्हटलं की सर्वांनाच माहीत आहे की त्यांच्या डोक्यामध्ये काय विचार येतात. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आपले सण आहेत ते आणि आपणच त्याचं म्हणजे त्या शब्दाचा एक हे अपव्यय होऊन तो गटारी झाला आहे. तर गटारी असं नाही आहे, ते गतहारी अमावस्या असं आहे त्याचा हे नाव. तर गतहारी म्हणजे आत्तापर्यंत आपण केलेला आहार असं होतं, तो वर्ज्य करणं. म्हणजे जर मांसाहार तुम्ही करत असाल तर तो वर्ज्य करून शाकाहार घेणं श्रावण महिन्यामध्ये, असा त्याचा अर्थ होतो. आणि काहीजण असं पण बोलतात की गतहारी म्हणजे तुमचे सगळे संकटं दुःख सगळे दूर करो, तर दूर करणारा महिना, त्यामुळे हा महिना आहे तो धार्मिकच समजला जातो. तर असा त्याचा अर्थ आहे. आणि त्याच अमावस्येला दीप अमावस्या असं पण म्हणतात, कारण त्या दिवशी आपण घरातले सगळे आपले दिवे असतात जे आपल्याला प्रकाश देत असतात, जे आपल्या घराला प्रकाशमान करत असतात, ते दिवे आपण काढून त्यांना मस्त स्वच्छ धुवून त्यांना प्रज्वलित करतो, त्यांची पूजा करतो. म्हणजे आपण त्या दिव्यांना पण मान देतो. त्यामुळं तो दिवस आहे ना खूप म्हणजे महत्त्वाचा आहे आपल्या मराठी सणांमध्ये, दीप अमावस्या किंवा गतहारी अमावस्या. तर प्लीज आजपासूनच आपण सर्वांनी ठरवूया की गटारी अमावस्या न म्हणता त्याला गतहारी अमावस्या असंच म्हणूया किंवा दीप अमावस्या म्हटलं तरी चालेल. तर मला हेच सांगायचं होतं, बाकी काही नाही. बघा तुम्हाला तुमचं ह्याच्यावरती काय म्हणणं आहे, काय अभिप्राय आहे मला नक्की सांगा. तरी ते मी डाळ आणि बटाटे पण शिजवून झालेत आणि पीठ मळायला घेतलं आहे चपात्याचं. तर चपात्याचं पीठ मळायलाही खूप वेळ नाही लागत. असं जर भांडं असेल ना आपल्याकडे थोडं घमेला टाईप, तर पटकन बनलं जातं. आणि मी त्याचा व्हिडिओ पण शेअर केला आहे विदाऊट एनी पॉज किंवा काहीही ॲडिशन डिलिशन न करता 1 ते 2 मिनटाच्या आत पीठ मळून होतं. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि काल बरोबर ना संध्याकाळी लाईट गेली होती, तर मधला व्हिडिओ शूटच करायचा राहून गेला. मग तोपर्यंत मी बटाटे ते सोलून चिरून घेतले होते, कांदा आणि टोमॅटो चिरून घेतला होता. मग मी इकडे वरणाला फोडणी टाकून घेतली. त्या फोडणीमध्ये मी तेच हिरवावाला वाटणच वापरलं होतं, म्हणूनच मी काल बनवण्याचा विचार केला, कारण मला माझ्याकडे संपलं होतं आणि मला हवं होतं. कालचा बेत बोलली ना, कालचा बेत एकदम सिम्पल होता. कधी कधी आपण उपवासा दिवशी खूप असं ऑइली वगैरे बनवतो, तर त्याच्यामुळे त्रास होतो आणि उपवास असेल तर थोडंसं हलकं आहार घेतलेलाच बरा पडतो. आमच्याकडे पण होतं कधी कधी, ह्यांना मिरचीचे भजे आवडतात, त्यामुळे कधीतरी बनले जातात उपवासा दिवशी. पण जनरली आहार हा थोडासा लाईटच असला पाहिजे, म्हणून आपण वरण वगैरे बनवतो त्या दिवशी. म्हणून मी कालचा थोडंसं नॉर्मलच ठेवला होता. आणि नंतर मी बटाट्याची भाजी पण बनवून घेतली. तर माझी बटाट्याची भाजी बनवण्याची पद्धत आहे किंवा जे मी काही इन्ग्रेडियंट टाकते ते थोडेसे वेगळे असतात, तर मी तुम्हाला त्याची रेसिपी नक्की सांगेल. तर हा होता कालचा जेवणाचा बेत. बटाट्याची भाजी होती, वरण होतं, गोडाचा शिरा होता, हा भात होता इंद्रायणीचा, हा घरचा तांदूळ आहे आणि मस्त अशा मऊ लुसलुशीत चपाती. आणि जो मी ठेचा बनवला होता त्या ठेचालाच तेलामध्ये थोडंसं भाजून त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकलं होतं आणि छान असं हे ह्याचा आहे ना चटणी टाईप बनवलं होतं. तर असा कालचा पूर्ण बेत होता. तुम्हाला कालचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.